पन्नास वर्ष जवळपास आपण मागणी करतोय की आमचे सगळे नातेवाईक पै पाहुणे एक तर शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, म्हणजे आदिवासींच्या यादीमध्ये आहेत किंवा पूर्व अस्पृश्य समाजाच्या यादीमध्ये आहेत. आणि महाराष्ट्रच असे एक राज्य आहे की जिथे आमचा समावेश विमुक्त भटक्या जमातींमध्ये केला आहे. आणि आम्ही पन्नास वर्ष संघर्ष करतोय की हा आमच्यावर अन्याय आहे. जर माझे माझी बहीण कर्नाटकात दिली तर ती शेड्यूल कास्ट होते, माझे विदर्भातले काका आहेत ते शेड्यूल कास्ट आहेत, आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये इतरत्र राहणारे लोक हे गुन्हेगार जमातीतले लोक, पूर्वीचे गुन्हेगार जमात. तर आम्ही आदिवासी आहोत त्याच्याबद्दल सरकारच्या मनात काही म्हणजे शंका असायचा विषय नाही, कारण त्यांचं सगळं रेकॉर्ड सांगतंय की आम्ही आदिवासी आहोत. कुठं कमी पडतोय आपण, तर ताकद दाखवण्यात कमी पडलो. ही काही एक जात नाही, म्हणजे एका जातीची ताकद दाखवायची तर त्यांची संख्या फार छोटी आहे. सगळ्या बेचाळीस जातीची जरी एकत्र केली तरी सुद्धा ती लहानच आहे.
कमीच
त्यांना आपण लहान समाजातले लोक आहोत. मराठा समाजाने ज्या पद्धतीने ताकद दाखवली तशी आपण कोणी दाखवू शकत नाही, कारण असली ताकद आपल्याजवळ नाहीच आहे.
हम्म.
मनुष्यबळ नाही, द्रव्यबळ नाही, मग आता कशाच्या बळावरती आपण लढणार? कुठलंही काम करायचं तर त्याला मनुष्यबळ लागतं आणि द्रव्यबळ लागतं आणि तिसरं बुद्धीचं बळ लागतं.
मनुष्यबळ.
या तीन गोष्टी असल्या तर बाबासाहेब म्हणाले कुठल्याही चळवळीला यश मिळतं. आता आपली अडचण अशी की आपल्याकडे तिन्ही गोष्टीची वानवा होती. ऐंशीला मी उपरा लिहिल्यानंतर बौद्धिक बळ आपल्या समाजाला मिळालं, पण आर्थिक बळ आणि मनुष्यबळ एकच आपण नाटक नाही करू शकत ना. त्याच्यामुळे अगदी पन्नास वर्षापूर्वी जरी आपण हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टात गेलो असतो तरीसुद्धा आपला प्रश्न सुटला असता. पण एवढी ऐपतच नाही त्या समाजाची की ते हायकोर्टात जाऊन उभे राहतील. वकील हायकोर्टाचे पैसे किती घेतात, सुप्रीम कोर्टात जायचे तर पैसे किती घेतात. आता एवढे पैसे आमच्यातला कोणीच एक माणूस उभा करू शकत नाही. आम्ही सगळेजण एका वर्गण्या काढल्या तर उभं राहू, पण रोजच्या तारखेला पैसे कुठून कोण देणार? त्याच्यामुळं आपण काही कोर्टात गेलो नाही. सरकारच्या बरोबर आपण सतत भांडत राहिलो आणि सरकारनं हे मान्य केलं की तुम्ही आदिवासी आहात, मग का आदिवासींमध्ये घालत नाही? म्हटले ते आपल्या ह्याच्यात नाही ना, ते कर्नाटकाची यादी वेगळी आहे, मग आंध्राची वेगळी आहे, तेलंगणाची वेगळी आहे, त्यांच्या त्यांच्या याद्या आहेत, मग आपली पण वेगळी या वेगळ्या याद्या आहेत आणि कसं करता येईल ते करता येणार नाही.
त्याच्यामुळे आता काय करू शकतो आपण? आपल्याला बजेटमध्ये पैसे नाहीत. हे कशासाठी करायचं आहे? बजेटमध्ये पैसे नाहीत. आदिवासींच्यासाठी पैसे आहेत, अनुसूचित जातींच्यासाठी पैसे आहेत बजेटमध्ये, पण आपल्यासाठी बजेटच नाही. आपल्यासाठी बजेटमध्ये पैसे नाहीत. मग आपल्यासाठी कुठल्या स्कीम आहेत? तर आपल्यासाठी कुठल्या स्कीमच नाहीत. आपलं तोंडाला पाणी पुसतं, त्याचं निवडणुका आल्या की तेवढ्यापुरतं काहीतरी बोलतात, पण त्यानं काही होत नाही. कारण आडतच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? आपल्याला तिजोरीतला पैसाच जर दिला नाही तर तो आपल्यापर्यंत येणार कुठून? म्हणून आपण पन्नास वर्ष मागणी करतोय, आमचं बजेट वेगळं करा, आमचं प्लॅन करा, म्हणजे आमच्या समाजाला पैसे मिळतील, आमचे पोरं शिकतील आणि आम आमचं पण दारिद्र्य हटेल. पण सरकार काही ते मनावर घेत नव्हतं. ते आम्हाला सांगायचे नाही हो, ते होता येत नाही, करता येत नाही. सगळे आत्तापर्यंत एक सुद्धा प्रधानमंत्री आम्ही सोडला नाही की ज्याला भेटलो नाही, एकही मुख्यमंत्री असा सोडला नाही ज्याला भेटलो नाही, आणि एकही आम्हाला म्हटलं नाही की हे करता येत नाही किंवा करत नाही. करतोच म्हणाले सगळे, पण केलं काहीच नाही. आता पेचात असे सापडले की जे आम्हाला ते सांगत होते की बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही, बाहेरच्या राज्यातल्या तिकडची यादी आहे ती आम्हाला वापरता येत नाही, तसं करता येत नाही म्हणत होते, ते लोक मराठा समाजानं प्रेशर वाढवलं
या की इकडे. त्यांना चालतंय.
आणि सगळे सरकारमधले लोक करा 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 वाकले. बघतोय आपण, वाकले ना. मग इकडे गॅजेट काढ, तिकडचं गॅजेट काढ, हे काढ, ते काढ, कशासाठी केलं बुवा? आम्ही पन्नास वर्ष मागतोय तर आम्हाला तुम्ही देत नाही. आणि त्यांनी ताकद दाखवली की तुम्ही भ्यालात आणि मग आपल्या जातीसाठी कुठूनही तुम्ही संदर्भ लागले शोधायला. आता ज्या न्यायानं तुम्ही मराठा समाजाला कुणबी समाजाच्या सवलती दिल्यात त्याच कागदपत्राच्या आधारानं आम्ही अनुसूचित जमातीमध्ये आदिवासींमध्ये बसतोय ना, आता आम्हाला त्याच्यात बसवा. त्यांना लगेच जी आर दिला, आम्हाला पण द्या. आम्ही काही वावगं काहीच मागत नाही. त्यांना तरी दुसऱ्याच्या यादीत घुसायचं आहे, आमचं तसं पण नाही. आम्हाला कोणाच्या यादीत घुसायचं नाही, आम्हाला कोणाकडे काही मागायचं नाही. आमच्या साडेपाच टक्के जागा आम्हाला सरकारनं दिल्या, तेवढ्या आम्हाला पुरतात, त्याच आम्हाला फक्त द्या, त्याला आदिवासी म्हणा. आम्ही पैसे पण मागत नाही. आता तुम्ही आदिवासी म्हणलात की तुमच्याकडे सगळे बंधनं येतील, घटनेप्रमाणे संरक्षण मिळेल. घटनेप्रमाणे संरक्षण मिळालं तर काय होईल? तर आम्हाला ॲट्रॉसिटीचा फायदा मिळेल. आज इथे मारलं कोणाला, कैकड्याला मारलं किंवा बेलदाराला मारलं, वडाराला मारलं तर ॲट्रॉसिटी होत नाही. तर ते जर आम्हाला संरक्षण घटनेचं मिळालं तर आमच्या पण माणसांना संरक्षण मिळेल. कुणीही येऊन दादागिरी करून मारणार नाही. आमची दोन किंवा चार घरं असतात, कुणी दादागिरी करू शकतो. ही दादागिरी या आदिवासींवर नाही करता येत किंवा मतंग समाजावरती किंवा चर्मकार समाजावरती नाही करता येत. का नाही करता येत? तर त्यांना ॲट्रॉसिटी आहे, ते लगेच त्याच्यावर गुन्हा दाखल करते ना. आज तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नॉन बेलेबल केला. आत्तापर्यंत जे राज्यकर्ते खेळत होते की अटक करायची, बेल द्यायचा आणि सोडून द्यायचा. आता सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की बेल मिळणार नाही, ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये बेल मिळणार नाही, त्याला तीन महिने जेलमध्येच जावं लागेल. गेलं ना, तर आम्हाला पण लावा ना, आम्ही पात्र नाही का? तुम्ही असं सांगा तुम्ही पात्र नाही, तर आम्ही आमची पात्रता सिद्ध करतो तुमच्याच कागदाने. आमच्याकडं आमचे बापदादे काही लिहिणारे वाचणारे नव्हते, कोणी शिकलेले नाही, तुम्ही शिकलेले होतात. तुमच्याच कागदाचा वापर करून तुम्हाला आम्ही सांगतो ना. इंग्रजांनी आम्हाला ट्राईब म्हणले, क्रिमिनल ट्राईब ॲक्ट आहे, नोमॅडिक ट्राईब आहे, ट्राईब आहे आम्ही. मग आम्हाला ट्राईबच्या लिस्टमध्ये घालायला काय अडचण आहे? नाही म्हटले त्यांचा विरोध लय होतो, ट्राईबचा विरोध होतोय, त्यांचा विरोध लय होतो, ट्राईबचा विरोध होतोय. म्हटलं ठीक आहे, त्यात नका घालू, आमची स्वतंत्र करा. त्यांना अ म्हणा, आम्हाला ब म्हणा. आमच्याकडे कसं अ ब कडं केलं तसं त्यांच्यात अ ब कडं करा. त्यांना अ म्हणा, त्यांचं काढून आम्हाला काय देऊ नका. ती गरीबच माणसं आहेत, आमचीच माणसं आहेत, त्यांचं काढून आम्ही काही मागत नाही किंवा त्यांच्या ताटामध्ये आम्ही बसायला निघालोय असं नाही. आमच्याजवळ आमचं साडेपाच टक्क्यांचं ताट आहे ना, आमचं ताट आमच्याजवळ आहे. आम्हाला काय तुम्हाला कोणाला मागायचं नाही, आम्हाला कोणाच्या यादीत जायचं नाही, आम्हाला कोणाच्या ताटातलं मागायचं नाही. तर आम्हा आम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही आम्ही तुम्ही जे भटके मुक्त आम्हाला म्हणताय त्याच्याऐवजी तुम्हाला आदिवासी म्हणा, घटनेचं संरक्षण द्या. हे केलं की आमचे प्रश्न सोपे होतील, आमची पण लेकरं बाळं शिकतील ना. तर जरांगे पाटलाला एकट्यालाच लेकरं बाळं आहेत आणि आम्हाला काही लेकरं बाळं नाही. आमची पण ला लहान लेकरं आहेत ना, त्यांना पण शिकायचं आहे ना. तर त्यांची काहीतरी काळजी कराल की नाही? आमच्याकडे तर काहीच नाही आहे. आम्ही आमच्या ऐपतीने जागा विकत घेऊन आमच्या बिल्डिंगा आम्ही बांधल्यात आमच्या पैशानं, सबसिडी घेतल्या. आम्हाला सबसिडीच नाही कशात. तर म्हस घेतली तरी सबसिडी नाही आणि घर बांधले तरी सबसिडी नाही. जर आम्ही आदिवासींमध्ये गेलो तर आम्हाला सबसिडी मिळेल, आम्ही ट्रॅक्टर घेतला तर आम्हाला सबसिडी मिळेल, आम्ही गाडी घेतली तर आम्हाला सबसिडी मिळेल. म्हणजे आम्हाला सरकारची आर्थिक मदत होईल आणि आमचा समाज उभा राहील. याच्यासाठी आपली धडपड चालली आहे. मी आता निघालोय, बघतो काय होतंय. देगा उसका भला, नाही देगा उसका भला. आपण काही जरांगे पाटलांच्यासारखे नाहीत. ते काय नाही घेतल्याशिवाय काय, आम्ही गरीब माणसं आहोत.
एका लढाईने काय होणार आहे? पण आता पेचच सापडले. आतापर्यंत पेचच सापडत नव्हते, डावपेच करत होते, आमचं कात्रच करायचे. आम्हाला म्हणायचे इकडे जायला लागतंय, करायला लागतंय, आम्हाला म्हणायचे दिल्लीला जाऊन करायला लागतंय. तर गरीब समाज कुठं दिल्लीला हेलपाटे मारेल, एखाद्या वेळेस गेला तर गेला. आता दर त्या पाठपुरावा करायला सारखा जो लागणारा पैसा आहे तो आमच्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही दिल्लीला पाठपुरावा करू शकत नव्हतो. आता काय होईल तर आता तुम्हाला आम्ही फिरू नाही देणार. आतापर्यंत तुम्ही आम्हाला फसवलं नाही, आता फसवता नाही येणार. आता तुम्हीच फसलाय ना, तुम्हीच रस्ता दाखवला ना की हो हैदराबादचं गॅजेट वापरता येते. अरे बाबा, हैदराबादचं गॅजेट वापरता येते तर मग तुम्हीच केलेला कायदा तुम्हाला वापरायला येणार होय, तो वापरा की. आम्ही कुठं सांगतोय की आम्हाला कुठला कलकत्त्यातला लावा कायदा म्हणून. आम्ही असं सांगायला लागलोय, जो कायदा तुम्ही आता वापरला की नाही, जे गॅजेट तुम्ही आता वापरलं तेच गॅजेट तुम्ही आमच्यासाठी वापरा, त्यात आमची तरतूद आहे. आमच्या सगळ्याची नाव आहेत त्यात हैदराबादच्या संस्थानामध्ये. निजामानं जे काही काढलेलं आहे त्यावेळेला एकोणीसशे तीस एकतीस बत्तीसला, त्याच्यात सगळे आम्ही आहोत ना, आणि आम्ही ट्राईबमध्ये आहोत, म्हणजे आदिवासींमध्ये आहोत. आता आपल्याला आदिवासींमध्ये जायचं आहे, याच्यासाठी काम करायचं आहे आणि आपण जेवढी ताकद दाखवू तेवढी आपला फायदा होईल. निदान समाज एकत्र येईल, संघटना होईल आणि पुढे ती पोरं करतील काहीतरी. आता मी खरं म्हणजे थांबलो होतो, मी नाही करायचं काय ठरवलं होतं, पण असं आहे की संधी मिळाल्यानंतर सोडू नये. आता लोहा गरम आहे तो हातोडा मारे, नाही तर थंड झालं लोखंड तर त्याच्यावर किती जर डोकं आपटलं तर काय होतंय, काय होत नाही. आता कसं आहे की तुम्ही त्यांना दिले आणि आता आम्हाला देत नाही म्हणताय, तर मग आम्ही डायरेक्ट रस्त्यावरती उतरून संघर्ष करू. हां, पण आतापर्यंत का करता येत नव्हता रस्त्यावरचा संघर्ष आम्हाला? तर तुम्ही आम्हाला सांगत होते करता येत नाही, हो आम्हाला करायची इच्छा आहे पण करता येत नाही असं तुम्ही सांगितलं. तेव्हा पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि तुम्हाला सगळ्यांचा निरोप घेतो आणि जातो. उद्या सकाळी जेवढ्या लोकांना शक्य असेल तेवढ्या लोकांनी या. तुम्ही आलात तर बरं राहील. म्हणजे आणखीन चार डोके दिसतील, ते डोक्याला घाबरतात ना, आता डोकी दाखवायला पाहिजेत, काय करायचं. ती डोकी कशी रिकामी असली तरी चालतात, पण ती डोके लागतात. त्यांना काय पाहिजे? हां, ते डोके पाहिजे. तर तसे आता डोके दाखवायची वेळ आहे. आता सगळ्यांना जेवढं जमेल हसते फुलासते मिळेल ती मदत घेऊन आपण गरीब समाजातले लोक निघायचं. कारण आपल्याजवळ पण आहे, सगळ्यांनी सगळ्यांनी उपोषण करायचं आहे. मी एकट्यानं नाही, मी तर उपोषणाला बसणार, पण सगळे आलेले लोक उपोषणाला बसणार. ते म्हणले पत्रकार पण म्हणाले असं कसं काय करणार? म्हणलं आमचं सामुदायिक उपोषण आहे. म्हणजे का? म्हणलं आमचे बाप झाले नाहीत हे गावाकडे, हां, की जे मुंबईला ट्रकनं काहीतरी पाठवतील. तुम्ही ट्रकनं भाकऱ्या पाठवल्या लाखो माणसं येऊन, आम्हाला इथे तुमच्याच दारात उभं राहायला लागतंय, तर तिथे मुंबईला कोण आम्हाला आणून देणार आहे? त्यावेळी आम्ही मुंबईला जाणार आहे ना, तर आम्ही सारे उपाशी राहणार आहे, कारण तिथे जाऊन उपोषणच करायचं आहे. त्यामुळे जेवायची आणखी कुठे व्यवस्था करता, कुठं पैसे कुठनं खर्च करायचे? आम्ही सगळ्यांना सांगितलं, सगळे उपोषण करूया ना, काय फरक पडतो? ज्याला जेवढं निभेल तेवढं करा. एक दिवस म्हटलं तर एक दिवस करा, दोन म्हणजे होतो दोन दिवस करा. तो म्हटला की नाही तुम्हाला उपोषण करायची गरज, या माझ्याकडे बोलूया, जाऊ आणि बोलू. आपण काय उपोषणालाच बसलो पाहिजे आणि हेच केलं पाहिजे असं काय आपलं म्हणणं नाही. आमचं म्हणणं, आमचा मुद्दा मान्य करा आणि आम्हाला न्याय द्या. आम्हाला फार न बसायला लागतं, तुम्ही बोलवलं आणि आमची चर्चा केली आणि निवेदन घेतलं आणि सांगितलं की आम्ही करतो, तर ठीक आहे. उपोषणालाच बसलो पाहिजे गरज आहे का? आम्ही काय हटवादी नाही ना, आम्ही काय हट करणार? आम्ही ते करायला लागलो तर तुम्ही आमची माणसं, आम्ही सगळ्यांना पोलीस लगे येतील आणि आतमध्ये टाकून देतील, तर बिचारी गरीब माणसं आहेत, ते काय करणार? तर असं नाही करायचं आम्हाला. आम्ही कधी हिंसा करणारे लोक नाही, आम्ही भांडणं करत बसणारे लोक नाही. कायदा हातात घेणं हे आम्ही कधी केलेलं नाही. हे आता पन्नास वर्षात आम्ही इतके मोर्चे काढले, पण कधीही आमच्या मोर्चात कधी कोणी दगडफेक केली नाही, आमच्या मोर्चावर कधी दगडफेक झाली नाही. आम्ही कलेक्टरच्या विरोधामध्ये घोषणा केल्या तरी आमचे लोक कधी दगड हातात घेत तर त्या मार्गाने जाऊन आम्हाला काही मिळणार नाही. आम्ही लहान समाजातले. पुन्हा एकदा सगळ्यांना येण्याचं निमंत्रण देतो आणि थांबतो. जय भीम.